Shri Swami Samarth. ज्याच्या आयुष्यात पैसा टिकतो त्याच्या आयुष्याला स्थैर्य लाभतं. पण काही सवयी आणि गोष्टी अशा असतात ज्या लक्ष्मीला दूर पळवतात. चला आज आपण जाणून घेऊया त्या 8 गोष्टी ज्या लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि पैशाच्या स्थैर्यासाठी आवश्यक आहेत. त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. नंबर 1, सकाळी उठल्याबरोबर अंथरूण नीट करा. ज्याच्या घरात नीटनेटकापणा असतो लक्ष्मी तिथेच टिकते. सकाळी उठल्यावर अंथरूण व्यवस्थित करणे ही फक्त स्वच्छतेची नाही तर सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याची सुरुवात असते. नंबर 2, खाल्ल्यानंतर हात ताटात धुवू नका. हा प्रकार देवतांचा अपमान मानला जातो. अन्न म्हणजे अन्नदातेची कृपा. ताटात हात धुणे हे अन्नाची विटंबना मानली जाते. असे केल्याने लक्ष्मी नाराज होते. नंबर 3, कपडे काढून उलटे ठेवू नका. उलटे कपडे हा आलस्य आणि अनागोंदीचा प्रतीक मानला जातो. अशा सवयी घरात दारिद्र्य आणि नकारात्मक आणतात. नंबर 4, पूजेनंतर आसन नीट ठेवावे. पूजा झाल्यावर आपण ज्या आसनावर बसलो होतो ते व्यवस्थित ठेवावे. यामागे नियमितता आणि श्रद्धेचा भाव आहे. हे केल्याने देवाची कृपा कायम राहते. नंबर 5, मंदिरात रिकाम्या हाताने जाऊ नका. देवाच्या दरबारात रिकाम्या हाताने न जाता एखादं फूल, फळ, पाण्याचा लोटा किंवा फक्त एक तरी तुळसपान घेऊन जा. श्रद्धेने नेलेली लहानशी गोष्ट सुद्धा मोठ्या पुण्य देऊन जाते. नंबर 6, अमावस्या, एकादशी, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार केस किंवा नखे कापू नका. या दिवशी शरीरावर धारदार वस्त्र चालवू नये असे शास्त्र सांगते. या क्रियेमुळे शरीरातील ऊर्जा कमी होते आणि ग्रहदोष वाढतात, ज्याचा परिणाम आपल्या आर्थिक स्थितीवर होतो. नंबर 7, दक्षिणेकडे तोंड करून झोपू नका. दक्षिण दिशा ही यमदिशा मानली जाते. या दिशेला तोंड करून झोपल्यास मानसिक अस्वस्थता, आरोग्य बिघाड आणि पैशाची ओहोटी होऊ शकते. नंबर 8, दक्षिण दिशेला तोंड करून पूजेसारखे शुभ कार्य करू नका. दक्षिण दिशा ही जरी स्थिरतेची असली तरी पूजा, जप, पाठ हे कार्य पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. यामुळे कार्याला शुभफळ मिळते. स्वामी समर्थ म्हणतात, जीवनात नीती, श्रद्धा आणि शिस्त असेल तिथेच माझी कृपा सदैव राहील. या सोप्या गोष्टी आत्मसात केल्या तर घरात पैशाची बरकत, समाधान आणि देवकृपा यांचा सतत वास राहील. Shri Swami Samarth. श्री गुरुदेव दत्त.